बऱ्याच दिवसांचं स्वप्न होतं, आज बैलांना दाखवलं, कारण बैला धमक आहे मला माहित होतं आणि बैलावर आपला पहिल्यापासून विश्वास आहे. फक्त योग जुळून येत नव्हता, आज तो योग आला आणि संघटनेच्या नियमानुसार पहिलंच मैदान झालं आणि पहिल्याच मैदानाला बकासूरला घरी जावं लागलं, कारण मोठी बैल डबल पळत होती आणि आज खऱ्या अर्थानं की गरिबाची बैल, लहान बैल उजेडात येतील. काय होत होतं की डबल पळून पळून काय होतं, बारकी बैल गटाला मार खायची होती, त्याच्यामुळे कुणावरती अन्याय होत होता. आज खऱ्या अर्थानं चुरस झाली आणि ज्यावेळेस अस्तित्वाची लढाई होती आज, त्यावेळेस खरंच सर्जानं सिद्ध करून दाखवलं की त्याच्यात काय क्षमता आहे. बऱ्याच जणांनी टीका केली आणि बऱ्याच जणांना, बरेच जण बोलले होते, पण आज शेवटी तो दिवस आला. खूप आनंद होतोय आज. खऱ्या अर्थानं बैलानं पैसे फेडलं म्हणेल मी. 61 फाट्याला स्वप्न पूर्ण झालं होतं, पण आज पुन्हा एकदा ज्यावेळेस त्याच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह झाले होते, मध्यंतरी लागलं सुद्धा होतं बिनजोडला ज्यावेळेस, आणि त्याच्यानंतर ना आज खरंच आज पैसेच फिटले, पांगच फिटले. त्या दिवशी बिनजोडला फिटले असते, पण बिनजोडला काही कारणास्तव काही गोष्टी झाल्या, मात्र आज खरंच डोळ्याचं पारणं फिटलं सर.